युरोप, अमेरिका, ब्रिटनसह इतर 3 देशात मान्यता मिळालेल्या औषधांना भारतात नव्याने चाचणीची आता गरज भासणार नाही. या बातमीसह राज्यातील प्रमुख राजकीय पक्ष आता विधानसभेच्या तयारीला लागलेत. तर आदित्य L1 या मोहिमेनंतर इस्रो येत्या 15 ऑगस्टला नवं मिशन लॉन्च करणार आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज मैदानी स्पर्धांमध्ये ताकद दाखवण्यासाठी भारतीय खेळाडू सज्ज झालेत. त्याचबरोबर अभिनेता पुष्कर जोगने सिनेसृष्टीला खडेबोल सुनावलेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 9 ऑगस्ट, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, परदेशातील औषधांना आता भारतात पुन्हा चाचण्यांची गरज नाही. America, Britain, Japan, Australia, Canada आणि युरोपीय युनियनमध्ये मान्यता मिळालेल्या निवडक श्रेणीतील औषधांना आता भारतात नव्याने वैद्यकीय चाचण्या कराव्या लागणार नाहीत. तशी सवलत केंद्र सरकारने दिली आहे. DGCI अर्थात औषध महानियंत्रकांनी या संदर्भात आदेश काढलाय. नवीन औषधं आणि वैद्यकीय चाचण्या नियम 2019 मधील नियम 101 नुसार परदेशात मंजुरी मिळालेल्या नवीन औषधांना स्थानिक वैद्यकीय चाचणीतून सवलत देता येऊ शकते. दुर्मिळ रोगांसाठीची औषधं, जनुकं आणि सेल्युलर थेरपीविषयक उत्पादनं, साथीत वापरली जाणारी औषधं, विशेष संरक्षण उद्देशासाठी वापरण्यात येणारी औषधं तसंच उच्च मानकांच्या श्रेणीतील औषधं या 5 श्रेणींतील औषधांचा यात समावेश आहे. सध्या ही औषधं भारतीय रुग्णांसाठी त्वरित उपलब्ध होत नाहीत. औषधं आणि सौंदर्य प्रसाधने कायदा व त्यानंतर बनवलेल्या कायद्यांचा यात अडथळा आहे. या औषधांना भारतात मार्केटिंगसाठी अधिकृत मान्यतेसाठी वैद्यकीय चाचण्या व ती सुरक्षित परिणामकारक असल्याची माहिती द्यावी लागत होती. कर्करोगासह इतर दुर्मिळ गंभीर आजारांवरील परदेशातील नवीन औषधं मिळण्यासाठी नियम 101 फायदेशीर आहे. पाश्चिमात्य देशांच्या तुलनेत सध्या भारतात नवीन औषधं उपलब्ध होण्यास 5 ते 20 वर्षांचा कालावधी लागतो. पण आता या नियमांमुळे पाश्चिमात्य देशांबरोबरच भारतातही एकाच वेळी औषधं उपलब्ध होऊ शकतील. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या तयारीची. राज्यातील प्रमुख पक्षांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. आमदारांचा आकडा वाढवण्यासाठी, मतदारांना आकर्षित करण्यासाठी जनसंपर्क यात्रा, मेळावे, दौरे यांच्या माध्यमातून मतदारांना साकडं घालण्याचा सपाटा चालवलाय. यामध्ये महायुतीतील भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना तसंच महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे पक्ष आघाडीवर असल्याचं दिसतंय. लोकसभेच्या यशाने सध्या महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी हुरळून न जाता पुन्हा नव्याने राज्यभरात वेगवेगळ्या यात्रांच्या माध्यमातून फिरण्यास सुरुवात केली आहे.
तर महायुतीच्या नेत्यांनी लोकसभेतील अपयश पचवून पुन्हा नव्या उमेदीने राज्यातील मतदारांशी संपर्क सुरू केलाय. यामध्ये मनसे हा पक्षही मागे नाही. पक्षाचे नेते राज ठाकरे यांनी महाराष्ट्र दौरा आयोजित केलाय. त्याचबरोबर सर्वच पक्षांच्या प्रमुखांची मुख्यमंत्री पदाची मनीषा लपून राहिलेली नाही. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या पक्षाचे आमदार निवडून आणून या खुर्चीवर बसण्याच्या स्वप्नपूर्तीसाठी सर्वजण कामाला लागलेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे इस्रोच्या नव्या मोहिमेची. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने अर्थात इस्रोने मोठी घोषणा केली आहे. स्वातंत्र्य दिनी म्हणजेच 15 ऑगस्ट रोजी इस्रो छोटा उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. हे प्रक्षेपण आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रावरून होणार आहे. इस्रो लॉन्च करणार असलेल्या उपग्रहाचं नाव EOS-08 असं असून हा उपग्रह पर्यावरणीय निरीक्षण, आपत्ती व्यवस्थापन आणि गगनयान मोहिमेला पाठबळ देण्यासाठी डिझाईन केला गेलाय. इस्रोने म्हटलंय की यामुळे हा SSLV विकास प्रकल्प पूर्ण होऊन भारतीय उद्योगाला यामुळे चालना मिळेल. या उपग्रहात 3 प्रमुख पेलोड आहेत. एक म्हणजे electro optical infrared payload, global navigation satellite system reflectometry payload आणि तिसरं silicon carbide ultraviolet dosimeter. Electro optical payload mid wave infrared आणि लाँग वेव्ह इन्फ्रारेड बँडमध्ये प्रतिमा कॅप्चर करण्यासाठी डिझाईन केलंय. यामुळे उपग्रह आधारित देखरेख, आपत्ती निरीक्षण, पर्यावरणीय निरीक्षण, आगींची शोधणी, ज्वालामुखीची हालचाल आणि औद्योगिक आपत्तींचं मूल्यांकन यांसारखा महत्त्वाचा डेटा मिळवण्यासाठी उपलब्ध असेल. हे पेलोड दिवस आणि रात्र अशा दोन्ही वेळेत काम करेल. ग्लोबल नेव्हिगेशन पेलोडचा समुद्राच्या पृष्ठभागावरील वाऱ्याचं विश्लेषण, मातीची आर्द्रता मूल्यांकन, हिमालयीन प्रदेशावरील हिमनद्यांचे अभ्यास, पूर शोधणे आणि अंतर्गत जलस्रोतांचं निरीक्षण यांसारख्या घटनांचा डेटा मिळवण्यासाठी वापर होणार आहे. तर डोसीमीटर हे गगनयान मोहिमेत महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. गॅमा रेडिएशनसाठी हे अलार्म सेन्सर म्हणून काम करतं, जे अंतराळवीरांच्या सुरक्षेची खात्री देतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अमेरिकेने बांगलादेशातील परिस्थितीवर भाष्य केल्याची. देशवासियांमध्ये लोकशाही मूल्य रुजवण्याचा प्रयत्न करत असणाऱ्या बांगलादेशातील हंगामी सरकारबरोबर काम करण्यास आम्ही तयार आहोत, असं अमेरिकेने म्हटलंय. बांगलादेशातील हंगामी सरकार शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि राजकीय स्थैर्य निर्माण करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल, अशी आशा अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते मॅथ्यू मिलर यांनी व्यक्त केली आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे उत्तराखंडच्या मुसळधार पावसाची. भूस्खलनामुळे नैनितालमधील डोरोथीज सीट हे प्रसिद्ध पर्यटक ठिकाण कोसळलंय. हे ठिकाण टिफिन टॉप या नावानेही ओळखलं जातं. या दुर्घटनेत कसलीही जीवितहानी झालेली नाही. मोठा आवाज करत या ठिकाणी मोठे दगड कोसळले. त्यानंतर डोरोथीज सीट असलेल्या टेकडीला मोठ्या भेगा पडल्या. टेकडीवर छोटी गोलाकार रचना असलेल्या डोरोथीज सीटलाही भेगा पडल्या होत्या. त्यानंतर मुसळधार पावसामुळे ते पूर्णपणे कोसळलं अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरिस ऑलिम्पिकची. मैदानी स्पर्धांमध्ये ताकद दाखवण्यासाठी भारतीय खेळाडू सज्ज झालेत. आजच्या दिवशी कुठले खेळ प्रकार आणि खेळाडू जिंकण्यासाठी जीवाची बाजी लावणार आहेत आणि त्यांना संधी कशा असतील सांगतोय स्वदेश.
पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचा गुरुवारचा दिवस भारतीय पुरुष हॉकी संघाने संस्मरणीय बनवला. तब्बल 52 वर्षांनी पुरुष हॉकी संघाला सलग 2 ऑलिम्पिक स्पर्धेत पदक जिंकण्यात यश आले. मागील 2 दिवसात भारतीय खेळाडूंच्या वाट्याला अपयश येत होते आणि हॉकीतील यशाने भारतीयांना आनंदाचा क्षण साजरा करायला दिला. भारताच्या पदकांची संख्या आता 4 झाली आहे. आज भारतीय खेळाडू मैदानी स्पर्धेत आपली ताकद दाखवण्यासाठी उतरणार आहेत. पुरुषांचा 4x400 metre relay शर्यतीत अमोद जेकब, राजेश रमेश, संतोष कुमार आणि मुहम्मद हे उपांत्य फेरीत प्रवेश करतील अशी अपेक्षा आहे. कुस्तीपटू अंशू मलिकला 57 किलो वजनी गटाच्या रेपेचेज फेरीतून कांस्यपदक जिंकण्याची संधी आहे. त्याशिवाय महिलांच्या 4x400 metre relay शर्यतीत ज्योतिका, किरण, पुवम्मा आणि विथ्या यांचा खेळ पाहण्यासारखा असेल. गोल्फमध्ये दीक्षा डागर आणि अदिती अशोक यांनी आतापर्यंत चांगली कामगिरी करून दाखवली आहे. याशिवाय ऑलिम्पिकमध्ये अन्य महत्त्वाच्या स्पर्धाही जगाचे लक्ष वेधून घेणार आहे. त्यामध्ये पुरुषांची 10 किमी मॅरेथॉन स्विमिंग, महिलांची हॉकी फायनल, पुरुष टेबल टेनिस फायनल, पुरुषांची फुटबॉल फायनल आणि मैदानी स्पर्धा होणार आहे.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातली. अभिनेता, निर्माता आणि दिग्दर्शक पुष्कर जोग हा सोशल मीडियावर सक्रिय असतो. तसंच इंडस्ट्रीत त्याला येणाऱ्या अनुभवांवर कायमच सडेतोड भाष्य करत असतो. यावेळी पुष्करने इंडस्ट्रीत त्याला सपोर्ट मिळत नसल्याबद्दल उघड नाराजी व्यक्त केली, पण तरीही आपण इंडस्ट्रीसाठी ऑस्कर जिंकू अशी इच्छाही व्यक्त केली आहे. आपल्या पोस्टमध्ये पुष्कर म्हणतो, मी सगळ्यांसाठी सगळं केलं, खरा वागलो. जेव्हा जेव्हा मेंटली खचतो तेव्हा तेव्हा स्वतःलाच शोधतो. नशीबवान आहेत ते सर्व ज्यांना खरे काळजी घेणारे मित्र आहेत. जिवंत असताना एकटाच राहीन बहुतेक. मी गेल्यावर कोणी कोणी यायचं त्याची लिस्ट देऊन जाईन मी. उगाचच किती वाईट वाटलं असा आव आणून येऊ नका. पण अजून 1 ते 2 वर्ष आहेत. नॅशनल अवॉर्ड, ऑस्कर अवॉर्ड जिंकायचा आहे माझ्या मराठी फिल्म्ससाठी. लिजंड होऊनच जाईन.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.